सो आमच्याकडे अशी अशी ना सकाळी सकाळी मस्तपैकी एक्सरसाइज चालू असते. हे झाल्यावरती पुशअप, पुशअप झाल्यावरती दुसरी एक्सरसाइज, अशी प्रकारच्या एक्सरसाइज ना चालू असतात. नंतर आम्हाला आज बनायचं होतं
पोलीसमॅन.
पोलीसमॅन, कारण की आज होते चिल्ड्रन्स डे. तो स्कूलमध्ये मस्तपैकी आम्ही पोलीसमॅन बनून गेलो. तिकडे एक सरप्राईज गिफ्ट पण आम्हाला मिळालं. पोलीसमॅन बघा कसं त्या बॉक्समधून सरप्राईज गिफ्ट काढतोय. खूप छान वाटलं, असं काहीतरी सरप्राईज गिफ्ट त्यांना पण मिळतं. आणि त्याला मिळाली होती एक कंपास बॉक्स, जी अक्षितला खूप आवडली आणि ती होती पर्पल अँड ब्ल्यू कलरची ना. त्याच्या तिकडून आल्यानंतर आम्ही खूप आराम केला. त्याच्यानंतर मग आम्ही झाडू मारली, कारण की खूप गंदू झालं होतं. आईला तो खूप सपोर्ट करतो आणि हेल्प पण करतो, त्याच्यामुळे त्याला पण मी बोलली हा मार झाडू. काही नव्हतं, थोडंफार कचरा राहिला होता. नंतर आमच्याच फ्लोअरवरती मस्तपैकी सर्वांनी केक कट केला आणि शो ऑफ the stopper होता अक्षित. अक्षित नेहमी तिथे जाऊन केक कट करतो. त्याला फक्त केक कट करायला आवडतं, केक खायला आवडत नाही. नंतर आम्ही हा दुसरा दिवस होता, कारण की आमचा प्लॅन ठरला की अक्षितला पण समुद्र दाखवायचा होता. तर आम्ही गेलो गिरगाव चौपाटी फिरण्यासाठी. अक्षितला फर्स्ट टाइम गिरगाव चौपाटीला घेऊन गेलो होतो आणि मस्त अक्षितची इतकी एक्साइटमेंट होती की माझा असा फोटो काढ, तसा फोटो काढ, असे फोटो सेशन.
आम्ही चाललोय फिरायला, तुम्ही येताय का? चलो.
अरे शमशेर चलो.
आणि ट्रेनमध्ये गेल्यावर अक्षित नेहमीसारखा झोपून गेला आणि फायनली जिथे आम्ही चर्नी रोडला उतरलो तिकडे जाऊन तो उठला. नंतर आम्ही त्याला जबरदस्ती उठवलं की उठ, आपण चौपाटीला पोहोचलो. त्यानंतर असा चौपाटीचा काही नजारा होता आणि तिकडे गेल्यावर ते आम्हाला पाण्याला टच करायचं नव्हतं. काय माहिती का, फक्त आम्हाला स्विमिंग करायचं, हे करायचं, फक्त घरीच फक्त बोलायचं असतं. तिकडे गेल्यावर आम्ही एकदम म्याऊ होतो, कारण की आम्ही बाहेर गेल्यावर खूप घाबरतो. फक्त सवय होईपर्यंत, सवय झाली की आम्ही एकदम बिंदास होतो. बघा ह्या वाळूमध्ये पण तो बसायला इतका त्याने किरकिर केली. नंतर त्याच्या खाली पेपर पसरवला, त्यानंतर तो बसला आणि बसल्यावरती तो इतका त्या वाळूमध्ये रमला की त्याने किल्ला बनवला. खूप काय काय त्याच्यामध्ये तो खेळत होता. नंतर आम्ही खाल्ली एकदम गोडशी कैरी आणि खूप ती टेस्टी होती. सर्व तर मीच खाल्ली असेल मला तरी वाटते आणि खूपच टेस्टी होती, कारण की खूप भूक पण लागलेली आणि ते बका बका सुरुवातच केली खायला. आणि संध्याकाळ झाल्यावर हा असा प्रकारे अक्षय तिथून निघायचंच नव्हतं, त्याला तिथेच बसायचं होतं. तो बोलतो आपण इथेच झोपूया, इथेच जेवूया, इथेच सर्व करूया. आणि एवढी भूक लागली होती की आम्ही तिथे जाऊन सँडविच खाल्ला आणि अक्षितने पण त्याच्यावरचं चीज खाल्लं. त्याला पण सँडविच खूप
शॉर्ट केलं मी.
तो बोलतोय सॉस खाल्लं मी, चीज नाही खाल्लं. त्यानंतर बघा अक्षितचा हा झोपाळा झोपाळा झापाळा झापाळा चालू होता. दोन्ही साईडून हात पकडलेला असता त्याचा गेम चालू होता. त्यानंतर आम्ही टॅक्सीमधून डायरेक्ट पोचलो CST स्टेशनला आणि आपण पुढून बघतो तर अक्षितला मागून बघायचं होतं, सर्व मागून वगैरे काय नजारा असतो ते बघायचं होतं.
अक्षू.
त्याच्या अशा प्रकारे आम्ही पोचलो CST station आणि CST station इतकं भन्नाट दिसतंय रात्रीचं, खूप सारे लाईट्स. आणि अशा प्रकारे आम्ही रिटर्न आलो आणि बाहेरच हॉटेलमध्ये खाल्लं आणि अक्षितला ऑरेंज ज्यूस पियायचं होतं, अशा प्रकारे ऑरेंज ज्यूसला मागवलं.
ऑरेंज ज्यूस.
सो असा होता आमचा आजचा दिवस. कसा वाटला?